Shri Swami Samarth मंडळी, welcome to another blog. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. I hope तुम्ही सगळेजण खूप मजेत असाल. स्वामींच्या कृपेने तुम्हा सगळ्यांचं सगळं काही सुरळीत चाललं असेल. जर कोणाला काही अडचणी असतील तर त्या स्वामी अगदी सहज दूर करतील. याच स्वामींच्या प्रचितीचा आजचा ब्लॉग आहे. आजचा ब्लॉग खूप दिवसांपासून जो मला शूट करायचा होता तो विषय मी आज फायनली बोलणार आहे. जरा मेंटली प्रिपेअर व्हायचं होतं या विषयासाठी, पण ठीक आहे, प्रत्येक जे आपल्यासोबत झालं आहे त्या सगळ्या गोष्टी आपण स्वीकारायला पाहिजे. आणि त्याच्यातून महत्त्वाची गोष्ट म्हणजे की स्वामींचं पाठबळ होतं, स्वामींनी मला कसं परत आणलं आणि कशा पद्धतीने सगळं काही झालं, हा आजचा ब्लॉग. तेव्हा वेळ न घालवता आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर मंडळी, झालं असं की माझी जी डिलेवरी होती ती आम्हाला, मला वाटतं किती तारीख दिली होती मला, 23 ऑगस्ट, 23 ऑगस्ट ही माझी डिलेवरीची ड्यू डेट होती. पण ज्यावेळेला आम्हाला 4 ऑगस्टला चेकअपला जायचं होतं, 4 ऑगस्टला जेव्हा मी चेकअपला गेली तेव्हा डॉक्टरांनी बाळाचे जे काही त्यांनी बघितलं तर त्याच्यानुसार त्यांना असं वाटलं की डिलेवरी आपल्याला लवकर करायची आहे, म्हणजे लगेचच उद्या, म्हणजे 5 ऑगस्टला. तर मी इंदोरला होती, आता मी नागपूरला शिफ्ट झालो आहे. इंदोरला होतो आम्ही, म्हणजे मी, माझे सासू सासरे, माझे मिस्टर आणि माझी मुलगी, आम्ही एवढे जण इंदोरला राहत होतो. तर तिथे माझा दादा, माझी वहिनी, आई बाबा, माझी नणंद हे सगळे माझ्या डिलेवरीसाठी येणार होते की 5-6 दिवस दवाखान्याची म्हणजे धावपळ असते आणि डिलेवरीच्या वेळेला कोणीतरी सोबत पाहिजे. म्हणून मला लगेचच मी दवाखान्यातून जेव्हा कळलं की आम्हाला दुसऱ्या दिवशी डिलेवरी करायची, मी तर नॉर्मल चेकअपला गेली होती, कारण 23 ऑगस्ट कुठे आणि 4 तारीख कुठे. तर असं साधारण 15 तारखेला माझा 9 महिने पूर्ण होणार होते, 15 ऑगस्टला, पण 5 तारखेलाच डिलेवरी करायचं फायनल झालं. मग जसं डॉक्टरनी म्हटलं तशानुसारच आम्ही ते फायनल केलं. डॉक्टरांचा ऑर्डर आम्ही पटकन फॉलो केला, कुठल्याही क्वेश्चन मार्क न ठेवता. तर हे सगळं झालं. इंदोरमधल्या खूप चांगल्या डॉक्टर, माझा डॉक्टरांशी स्पेशल बॉन्ड आणि मी डॉक्टरांशी खूप क्लोज होती, खूप मला छान वाटत होतं. अशा सगळ्या वातावरणात फायनली डिसिजन झालं की 5 तारखेला डिलेवरी करायची आहे. डॉक्टरांच्या तिथूनच मी दवाखान्यातूनच मी घरी फोन केला माझ्या भावाला, नंडेला, की तुम्हाला यायचं आहे, कारण मला माहिती होतं माझा नवरा तिथे एकटा आहे आणि कोणीतरी पाहिजे. सो अशा पद्धतीत ते लोकं म्हणजे त्याच दिवशी 4 तारखेलाच मी सांगितल्याबरोबर ते संध्याकाळी 6ला निघाले आणि 6 to 6 असे सकाळी 4:30-5ला पोहोचले, म्हणजे रात्रभर प्रवास करून, जंगलातला रस्ता आहे इंदोर टू नागपूर, असं सगळं करून ते लोकं तिथे आले. What ever, सगळं तिथे झालं. 9 वाजता आम्ही दवाखान्यात आम्हाला पोचायचं होतं. मी छान ब्लॉग शूट करत, इतकी फ्रेश होती मी की 9 वाजता मी ब्लॉग शूट करत करत छान गेली. घरी सांगितलं वहिनीला माझ्या आणि नंडेला की मुलगी जरी झाली, कारण मला एक आधी मुलगी आहे, म्हटलं मुलगी जरी झाली तरी तुम्ही छान सगळेजण रिॲक्शन घ्या की नाही, पहिली मुलगी झाल्याचा आनंद जसा होतो तसा आनंद व्हायला पाहिजे वगैरे, इतकं छान बोलली. आता इथून जी सुरुवात झाली ती खरी ऐकण्यासारखी आहे. तर मी माझ्याजवळ क्लिप्स काही नाही आहे, कारण तुम्ही समजू शकता की माझ्यासोबत इतकं माझी तब्येत इतकी खराब झाली की कोण व्हिडिओ काढणार आणि कसलं काय. तर जेव्हा मी शुद्धीवर आल्यानंतर, जेव्हा मी पूर्ण शुद्धीवर आली, म्हणजे मला वाटतं आठवे दिवशी, आठवे नववे दिवशी, त्यावेळेला मी माझ्या नंडेला म्हटलं होतं छोटीशी एक क्लिप घे म्हणून, आणि ती क्लिप तिच्याजवळ आहे, तर ती मी कदाचित जोडण्याचा प्रयत्न करील. तर झालं असं की आता ऑपरेशनला गेलो, सीझरच ठरलं होतं. तर माझं पहिलं पण सीझर आहे, पण तेव्हा काही कॉम्प्लिकेशन्स आल्या नाही, कारण मला शुगर, थायरॉईड काहीच नव्हतं, फक्त माझं BP होतं, पण BP पण माझं कंट्रोलमध्ये होतं. तेव्हाच डॉक्टरांनी डिलेवरीची म्हणजे हे केली. आता डिलेवरीला नेलं, व्यवस्थित प्रोसिजर त्यांची, सगळं सगळं नॉर्मल होतं, म्हणून त्यांनी C-सेक्शन करायला सुरुवात केली. बाळाला बाहेर काढलं. आता बाळाला बाहेर काढल्यानंतर तिथपर्यंत सगळं नॉर्मल होतं. माझ्याशी बोलल्या त्या की सुप्रिया कॉंग्रॅच्युलेशन्स, तुमची राखी जोरदार आहे, म्हणजे माझ्या मुलीची अभिज्ञाची राखी जोरदार आहे, असं वगैरे सगळं बोलल्या. आणि त्याच्यानंतर बाळाला बाहेर काढलं, मला दाखवलं की बेबी बॉय झाला आहे म्हणून. आणि लहान मुलांचे जे डॉक्टर आहे पिडियाट्रिशियन, ते आले, ते बोलले की तुमच्या बाळाचं तो खूप फास्ट श्वास घेतो आहे, 2 तास त्यांना NICUमध्ये ठेवावं लागेल. तर मी सगळं ओके म्हटलं, कारण तेवढं आपल्याला समजत असतं काही गोष्टी, ठीक आहे म्हटलं. तिथपर्यंत सगळं नॉर्मल होतं. त्यानंतर ॲनेस्थेशिया आपल्याला दिला राहतो, त्यामुळे आपल्यासोबत काय होतं हे आपल्याला कळत नाही. तिथपर्यंत सगळं ओके होतं, तिथपर्यंत मी एकदम सगळं ऐकत होती, मी आपला स्वामींचा जप माझा कंटिन्यू सुरू होता, सगळं सगळं नॉर्मल होतं. डॉक्टर्स चांगल्या होत्या, 100% ट्रस्ट होता. मग जेव्हा मला वाटतं टाके द्यायची सुरुवात झाली, तिथपासून मला काहीच आठवत नाही. तिथपासून असं झालं, मग घरचे लोकं सांगतात की मी तोपर्यंत बोलत होती, मग घरचे लोकं सांगत होते की तुला बाळा झाला हे आम्हाला सांगितलं, पण 4 ते 5 तास तुला बाहेरच आणलं नाही. आता या 4 ते 5 तासामध्ये माझा जो एनेस्थेशिया दिला आहे तो ऑलरेडी उतरला असेल, त्यामुळे माझ्या पोटात खूप दुखायला लागलं. कारण ॲनेस्थेशिया उतरल्यानंतर मी ऑपरेशन थिएटरमध्ये त्या याच्यावरच झोपलेली होती, ॲनेस्थेशिया उतरला असेल माझा, आणि त्या उतरलेल्या ॲनेस्थेशियामध्ये मला त्या लोकांनी असं उचललं आणि खाली ठेवलं, म्हणजे स्ट्रेचरवर. आणि ते स्ट्रेचर म्हणजे असं झोळीसारखं केलं. विचार करा तुम्ही, C-सेक्शन झाल्यानंतर आपण 1.5 दिवस हलवत पण नाही बॉडीला. तर यांनी मला तसं ठेवलं आणि तसं त्यांनी मला, कारण तिथे लिफ्ट नव्हती त्या हॉस्पिटलमध्ये, आणि त्यांनी मला असं झोळीसारखं करून त्यांनी मला वर नेलं. मी किंचाळत होती. आजपर्यंत मी नाही ऐकलं की सीझर झाल्यानंतर इतका त्रास होत असतो, कारण सीझर झाल्यानंतर त्रास लाईफ टाईमचा असतो की जे काही असतात. पण याच्या आधी पण सीझर झालं होतं, माझ्या आईचं पण सीझर, म्हणजे मी पण सीझरचीच होती, म्हणजे असं सगळं सीझर झालं होतं. तर हा त्रास माहितीच नव्हता. तर मी किंचाळत होती, मोठमोठ्यानी ओरडत होती. अशी मी माझ्या बाळाला पाहिलं नाही किंवा तो आनंद वगैरे तो दूरच राहिला की आता एक मुलगी झाली, एक मुलगा झाला, हा आनंद, फॅमिली कंप्लीट झाली, नाही, कशाचंच काही नाही. मग त्यांनी मला वर नेलं. घरचे सगळे ओरडत होते की 4 तास काय करत आहे, तर कोणी नर्स सांगत होती की स्टिचेस देतात आहे, पोट शिवतात आहे. म्हणजे माझ्या सासूबाई ओरडल्या, आई वहिनी सगळे ओरडले की हे असं कसं सीझर आहे, की तुम्ही काय पोते शिवून राहिले का, इतका वेळ कसा लागताय, सगळं तिथे झालं. पण ते म्हणाले की हलवायला कोणी नाही आहे, माणसं नाही आहे, असं वगैरे त्यांनी उत्तरं दिलं. ठीक आहे, 4 ते 5 तास मी तिथे होती. विचार करा, एनेस्थेशिया उतरल्यानंतर जो मला हलवलं असेल तर तो मला किती त्रास झाला असेल. आणि अशा झोळीमध्ये मला 2 मजले त्यांनी चढवलं. त्याच्यानंतर जेव्हा मला ठेवलं तर मग मी खूप किंचाळत होती. मग त्यात एक नर्स आली, तिने इथे पोटाला काहीतरी हे केलं, तर बहुतेक क्लॉटिंग झाले होते, कारण की हलवण्यामध्ये तर ब्लड वरती जमा झालं होतं आणि माझं सी सेक्शन होताना ब्लड लॉस खूप झाला. असं त्यांनी जर तिथेच सांगितलं असतं तर तेव्हाच त्यांनी मला ब्लड चढवायला पाहिजे होतं. माझा blood loss, heavy blood loss झाला होता. आणि या ब्लड लॉसमध्ये मी डॉक्टरांना काहीच म्हणत नाही, कारण डॉक्टर माझ्या इतक्या जवळच्या आहे, ही एखादी केस होऊ शकते अशी झाली तर अशा परिस्थितीमध्ये काय करायचं. तर हा जो सगळा हे झाला, मग मला वरती नेलं. वरती नेल्यानंतर माझ्यासोबत काय होतं आहे मला काही आठवत नव्हतं. हळूहळू हळूहळू त्यांनी मला मग दुःख होत होतं म्हणून पेनकिलरचे इंजेक्शन वगैरे दिले. इथपर्यंत मी थोडीशी शुद्धीवर झोप अशी होती. इंजेक्शन दिल्यानंतर मी सुस्तीत आली. त्याच्यानंतरची गोष्ट, तिथपासून मला 2 दिवसापर्यंतचं काहीच आठवत नाही. असं समजा की ते 2 दिवस मी कोमात असल्यासारखी होती. का बरं? तर म्हणजे मला खरंच नाही आठवत. मी तुम्हाला तुमच्यासमोर बसली आहे हे फक्त स्वामींमुळे, दुसरं काहीही नाही आहे. म्हणजे माझी अंबाबाई आणि स्वामी, दुसरं काहीच नाही आहे याच्यामध्ये. दुसरं कोणीच काही बोलू शकत नाही. पण मी हे पण म्हणेल की स्वामींनी त्या डॉक्टरांना मला वाचवण्याचं बळ दिलं आणि सगळी केस तिथे हाताळल्या गेली. तर झालं असं की त्याच दिवशी, ज्या दिवशी माझी डिलिव्हरी झाली 5 ऑगस्टला, दिवसाचा मी तुम्हाला सगळा सांगितला काय किस्सा होता. रात्री माझ्या घरचे लोक असं सांगतात, माझा भाऊ, माझी नणंद, आम्ही सगळे बोलत म्हणजे मी यांच्याशी बोलत होती आणि बोलता बोलता मला फीट आली. फीट आली, माझ्या तोंडातून फेस गळायला लागला, फेस आला. मी हातपाय पूर्ण स्ट्रेच केले. विचार करा, टाके नुकतेच दिले होते, मी हातपाय स्ट्रेच केले, माझे पाय वर झाले आणि मी माझ्यासमोर माझी नणंद होती, मी तिला मारलं. हे असं सगळं <laughs> मी तुम्हाला सांगू पण शकत नाही की हे सगळं माझ्यासोबत झालं. आणि त्याच्यानंतर मी पूर्ण बेशुद्ध झाली. मला नाही आठवत त्याच्यानंतरचे 2 दिवस. या 2 दिवसांमध्ये माझ्या घरच्या लोकांवर काय परिणाम झाला असेल, माझं बाळ कसं असेल, माझी 5 वर्षाची मुलगी कशी असेल. तर हॅट्सऑफ आहे माझ्या घरचे, माझे सासू सासरे, माझ्या आई बाबा, माझी भावजई, माझी नणंद, की माझ्याजवळ असे लोकं आहेत की ज्यांनी या परिस्थितीमध्ये काय आणि कसं हँडल केलं हे त्यांचं त्यांना माहिती. माझा नवरा पूर्णपणे गळून गेला होता, कारण मला काही झालेलं तो तसाच बघू शकत नाही. तो जोरजोरात रडत होता. म्हणजे अशी केस होती की मी सगळे हे सगळ्यांना वाटत होतं की मी आता राहणारच नाही, वाचणारच नाही. आणि अशीच म्हणजे माझ्या नवऱ्याने मला नंतर सांगितलं, जेव्हा त्यांनी फार गोष्टी सांगितल्या नाही, माझ्या भावानी सांगितलं नाही. माझा दादा होता, माझा पाठीराखा कायमच, माझा भाऊ म्हणजे माझी ताकद आहे. आणि खरंच कुठून परमेश्वराने बुद्धी दिली की मी त्याला बोलवलं, त्यांनी तिथे सगळं मॅनेज केलं, तो तिथे होता, बाबा होते माझे. पण अशा परिस्थितीमध्ये ते 2 दिवस माझ्यासोबत असं सगळं झालं. आणि नंतर मी त्याच डॉक्टरांना म्हणेल thank you, कारण त्यांनीच माझं जीवन वाचवलं. कारण दुसरे डॉक्टर असते तर त्यांनी म्हटलं असतं की ही केस बिघडत आहे, तुम्ही इथून तिला हलवा, आणि जर तिथून मला चुकूनही हलवलं असतं तर मी आज तुमच्यासमोर नसती. त्याच डॉक्टरांनी मला वाचवलं आणि त्या डॉक्टरांना एनर्जी देणारे, बळ देणारे माझे स्वामी. कारण तिथे सतत स्वामी समर्थांचं जप सुरू होता. मी माझ्या 2.5 महिन्यांमध्ये, म्हणजे मी जे सव्वा महिना जो असतो, ज्याच्यामध्ये मी सव्वा महिना रोज दवाखान्यात गेली आहे मंडळी. 15 दिवस तर मी, 12 दिवस तर मी ॲडमिटच होती, 11-12 दिवस. आणि त्याच्यानंतरचे पुढचे दिवस मी रोज दवाखान्यात गेली. विचार करा, बाळंतपण दूर राहिलं, मी कुठल्या परिस्थितीत होती. तर ते 2 दिवस जे मला आठवत नाही, त्याच्यामध्ये माझे टाके जे दिले होते ते काढून त्याच्यावरून सोनोग्राफी झाली. कारण झालं असं होतं, जेव्हा मला फिट आली तर ते फिट का बरं आली, तर माझं BP shoot झालं आणि माझं ब्लड लॉस खूप झाला होता. तर या 2 गोष्टी झाल्या, म्हणजे एकीकडे ब्लड लॉस झाला आणि BP खूप शूट झालं. तर या 2 गोष्टींमुळे हे सगळे कॉम्प्लिकेशन्स आले. आणि कॉम्प्लिकेशन्स म्हणण्यापेक्षा खूप भयंकर होतं. मला आत्ताही फक्त त्यावेळेला फक्त काय होतं मला बाकी काही आठवत नाही. मशीन्सचे आवाज, मला जे जे त्यांनी मशीन्स लावले, माझा ECG काढला, माझा ऑक्सिजन मास्क तर होता. आणि तर अशा परिस्थितीमध्ये मी कशी हे होती, मला म्हणजे विश्वासच नाही करू शकत, कोणीच विश्वास नाही करणार ज्यांनी ती परिस्थिती पाहिली की मी पूर्ववत इतक्या लवकर झाली. तर हे फक्त आणि फक्त श्रेय स्वामींना आहे की स्वामींनी मला कसं आणलं परत. खरंच जादूची कांडी फिरवतात ना, तसं झालं आहे आणि जादूची कांडी स्वामींनी फिरवली. आता झालं असं की त्यावेळेला ब्लड लॉस झाला आणि ते टाक्यांच्या माझ्या ॲबडॉमन वॉलवर हिमोटोमा झाला होता, म्हणजे ब्लडचं कलेक्शन जमा झालं होतं. म्हणजे आपण ज्याला म्हणू अगदी सोप्या भाषेत की रक्ताच्या क्लॉट्स जे होते ते तिथे जमा झाले होते आणि ते काढणं खूप गरजेचं होतं, कारण ते आपल्या कुठली घाण वस्तू आपल्या बॉडीमध्ये नसायला पाहिजे, समोर जाऊन त्याचं रूपांतर अजून कशात होऊ शकतं. हा एक प्रॉब्लेम. दुसरा प्रॉब्लेम माझा बीपीचा प्रॉब्लेम होता. तिसरा आणि मला हे सगळं काहीच नव्हतं त्याच्या आधी. तिसरा प्रॉब्लेम मला फीट आली होती. चौथा प्रॉब्लेम माझं डोकं दुखायला सुरुवात झाली होती आणि ते थांबतच नव्हतं. आणि इतक्या सगळ्या याच्यातून बाहेर आल्यानंतर मी उभी पण राहू शकत नव्हती, मी नुसती आपण ज्याला म्हणतो ना की हलू पण शकत नव्हती. तर या दरम्यान माझ्या फॅमिलीने माझी खूप काळजी घेतली, माझ्या डॉक्टरांनी पण मला चांगली ट्रीटमेंट दिली, म्हणून मी उभी झाली. आणि माझी भाऊजई विशाखा, तुम्ही ब्लॉगमध्ये भेटले आहे, माझी नणंद छकू म्हणजे मृणाल, तिन्ही त्या सगळ्या माझ्यासोबत होत्या. माझा भाऊ सतत मला हसवत होता, काही काही बोलत होता आणि या सगळ्या गोष्टींमध्ये खूप मी कशी राहिली, आईचा जीव काय झाला असेल, सासूबाई मला बघू शकत नव्हत्या, माझे बाबा बघू शकत नव्हते, सगळ्यांनी माझ्यासाठी नवस केले की मी परत आली पाहिजे. म्हणजे या फक्त एका गोष्टीसाठी नवस झाले की मी कशी पण परत आली पाहिजे. तर म्हणजे माझा जीव वाचला पाहिजे, कारण माझ्या भरोश्यावर माझे दोन जीव होते. तर मंडळी मी विचार करा तुम्ही, त्याच्यानंतर माझ्या टाक्यांच्या ठिकाणी जखम झाली. खूप हॉरिबल माझी डिलिव्हरीची जर्नी होती. आणि हे मी जितकं सोपं सांगते आहे ना, हे तितकं सोपं नव्हतं, किंवा याच्यापेक्षा जास्त वाढवून मला सांगता येत नाही आहे, किंवा याच्यापेक्षा जास्त रंगवून नाही सांगू शकत आहे मी त्याला, कारण की ते ताकदच नाही आहे ते बोलायची, कारण मी बघितलंच नाही आहे काही. मी फक्त फेस केलं, कारण मी तर मला ते आठवतच नाही आहे. ज्यांनी बघितलं ते जर कोणी त्यांची क्लिप पाठवतील ना की कशी परिस्थिती होती, तर मी माझ्या नंदेला नक्की व्हिडिओ मागेल, माझ्या भाऊजाईला मागेल की काय परिस्थिती होती, आणि ते व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. आणि त्याच्यानंतर सव्वा महिना कशा तरी हळूहळू हळूहळू मी 3 वाट्या दिवसभरातल्या वाटी वाटीभर औषध खात होती. सलाईन तर विचारूच नका किती गेले. आणि अशा सगळ्या परिस्थितीनंतर माझा आत्ता 2 महिन्यांनी MRI झाला. MRIचे मी सगळ्यात बेकार टेस्ट आहे MRI. मी याच्यानंतर कधी करणार नाही. माझं बाळ रडतं आहे, मी तुमच्यासोबत परत थोड्या वेळात भेटून हे सगळं शेअर करते. हे बघा मंडळी, अशी माझी कंडिशन होती. ही डिलेवरी झाल्यानंतर होती. याच्यानंतर माझी तब्येत खूप जास्त सिरियस झाली. हा एक छोटासा व्हिडिओ क्लिप माझ्या नंदेनी घेतली होती आणि याच्यानंतर मग मी शुद्धीवर आल्यानंतर तिने एक व्हिडिओ बनवला, जो हा आहे इथे पुढच्या याच्यामध्ये हा. पण याच्यामध्ये जितकं जे जे काही होऊन गेलं तर ते इतकं भयंकर होतं की स्वामी तशी कोणावरच वेळ न आणू किंवा कोणाचवर न येऊ, बस हीच प्रार्थना करूया. आणि मी आता सुखरूप आहे हे जास्त महत्त्वाचं.
सो कालचा जो ब्लॉग होता त्याच्यामध्ये मी माझ्या डिलेवरीचा ब्लॉग शूट केला आणि म्हणजे काय स्टोरी होती, काय झालं होतं, का बरं मी इतकी सिरियस झाली होती, हे सगळं सांगितलं. हे सांगितलं जितकं सहज ना त्याच्यापेक्षा दुपटीने चौपटीने क्रिटिकल कंडिशन होती. आता माझ्या घरच्या कोणालाही असं कॅमेऱ्यावर बोलायची फार सवय नाही आहे, त्याच्यामुळे कोणी व्हिडिओ बनवून नाही सांगू शकत. नंडेलाही म्हटलं मी, भावजेलाही म्हटलं, ते इतके पटकन नाही बोलू शकत कॅमेऱ्यावर म्हणजे व्हिडिओवर. सो मीच तुमच्यासोबत जे शेअर केलं ते झालं. पण या दरम्यान मी खरं सांगते की माझ्या नवऱ्याने माझी इतकी सेवा केली मंडळी. रात्री बाळ उठलं की तो उठायचा, तो सगळं सांभाळायचा, दोन्ही पोरांकडे लक्ष द्यायचा. आजी आजोबा तो होते, माझी आई पण होती तिथे. हे सगळे घरचे तर करतातच, पण माझ्या नवऱ्याने माझी इतकी काळजी घेतली की मी साधं कड जरी पलटायला केलं तर तो उठून मला हे करायचा आणि खूप पाय दाबून देणं रात्री रात्री. त्यांनी 22 ते 24 दिवस तो सुट्टीवर होता आणि खूप प्रॉब्लेम्स झाले त्या दरम्यान. फायनान्शियली इतकं इतकं लागेल असं वाटलं नव्हतं. सगळेजणं प्रत्येक गोष्टीची सोय करून ठेवत असतात, पण एक आपल्याला अमाऊंट माहिती असतं तेवढी सोय असते, पण त्याच्या 4-5 पटींनी जास्त सगळ्या गोष्टी लागल्या. आणि अजूनही मी पूर्ववत नाही झाली आहे. मी खूप स्ट्रॉंग होती आधी, माझं असं हे दुखतं आहे ते दुखतं आहे अशी नव्हती, पण आत्ता खूप प्रॉब्लेम्स आहे मंडळी. त्यामुळे आणि मी प्रेग्नन्सीमध्ये इतकं काम केलं आहे की माझे व्हिडिओ बघा तुम्ही आधीचे जर बघितले तर. मी 8व्या महिन्यात माझ्या मुलीचा वाढदिवस होता, जोरदार त्याचा सेलिब्रेशन केलं. मी इतकी नॉर्मल होती की मी सगळ्या एवढ्या 40-45 जणांचं सगळं घरी करत होती, सगळं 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 पूर्ण डिलेवरीची तयारी केली. पण मंडळी खूप म्हणजे आयुष्यात इतकं काहीतरी गमावून आपण आता आलो आहे असं वाटतं ना. आणि याची स्वामींची कृपा आहे, माझ्या घरच्यांची साथ आहे. स्वामींनी मला कसं आणलं, मी नुसती तुम्हाला सांगते ना, सुरुवातीचे 2 महिने तर मी रात्रभर नुसती जप लावून द्यायची श्री स्वामी समर्थ. कारण नंतर मी डिप्रेशनमध्ये गेली की माझ्यासोबत असं काय झालं, मग मला डिप्रेशनचे औषधं सुरू झाले. म्हणजे मी तुम्हाला याच्यासाठी सांगते आहे की आपल्यासोबत ज्या गोष्टी घडतात त्याच्यामुळे आपण खरंच हे माझ्यासोबत का झालं, हे माझं असं का झालं, या गोष्टींमध्ये मी खूप अडकली होती. सो असं अडकायला नको आणि त्याच्यातूनही स्वामींनी मला बाहेर काढलं. खूप काळाचा हे म्हणू आपण की असा काळ आला होता, वेळ आली होती पण काळ नाही, असं जे काहीतरी आत्ता आठवत नाही मला. पण स्वामी म्हणजे त्यांच्यासमोर दुसरं काहीच नाही आहे. म्हणजे आत्ता तर माझा त्यांच्यावरचा विश्वास इतका वाढला आहे. पहिले पण होता विश्वास, पहिले पण होतं सगळं, मी जप करत राहायची, पण आता तिपटीने तो वाढला आहे आणि खूप मला म्हणून असं वाटलं की हा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करावा. याच्यातच मी MRI झाला माझा, त्याचा पण थोडंसं सांगणार आहे की MRI काय, MRI खूप <laughs> माझ्यासाठी सगळ्यात बेकार टेस्ट वाटली मला की ज्याच्यामध्ये, पण तिथे ठीक आहे, ती स्वामींच्याच यांनी मी कंप्लीट केली. MRIचे रिपोर्ट पण नॉर्मल आले आहे, आता मी ओके आहे आणि तुम्हा सगळ्यांसोबत ब्लॉग्स माझे आता शेअर करते आहे. म्हणजे मी इतकी व्यवस्थित आहे की मी तुमच्यासोबत ब्लॉग शेअर करू शकते. सो माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, आवडले का, मी अजून काय शेअर करायला पाहिजे मला नक्की सांगा. मी तुमच्यातली एक आहे, मला खूप काही वेगळं दाखवता येत नाही, कारण साधारण मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये जे काही रोज दिनचर्या असते तसंच काही ते ब्लॉग माझे असतात. माझ्या बहीण भावांचा आमचा बॉन्ड खूप चांगला आहे, आम्ही एकत्र कुटुंबात राहतो. घरातले संस्कार, घरातली आपली संस्कृती, आपले सणवार, सवळोळ सगळं या गोष्टी फॉलो करतो आम्ही. सो याच गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझ्या ब्लॉगमधलं तुम्हाला काय आवडतं आणि काय नाही आवडत ते सुद्धा नक्की सांगा, कारण तुम्ही पण आता माझं कुटुंब आहात. तेव्हा तुम्हा सगळ्यांच्या ब्लेसिंग्स, मोठ्यांचे आशीर्वाद हे माझ्यावर भरभरून द्या, माझ्या बाळाला द्या, माझ्या मुलीला द्या, माझ्या पूर्ण कुटुंबाला द्या. तुमच्या ब्लेसिंग्सची फार गरज आहे. बाकी तर स्वामी म्हणजे जादूची काडी आहे. स्वामी म्हणजे माझे जादूची छडी फिरवतात आणि माझ्या आयुष्यातले प्रत्येक प्रॉब्लेम ते दूर करतात. आता याच्यापेक्षा मोठा कुठलाच प्रॉब्लेम नाही आहे असं मला वाटतं. तेव्हा तुम्ही चॅनलवर जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू लवकरच नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.